अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सांगेली येथील नवोदय विद्यालयाला भेट देण्यासाठी दाखल झाले होते. एकशे एकोणसाठ विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यानंतर दीपक केसरकर यांनी तात्काळ भेट घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी दीपक केसरकर सकाळीच मुंबईहून तातडीनं दाखल झाले. या प्रकरणी मंत्री केसरकर आक्रमक झाले. त्यांनी प्राचार्य एम के जगदीश यांना चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणी चौकशी अहवाल घेऊन तात्काळ निलंबित करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना दिलेत. या प्रकरणी सखोल चौकशीचे आदेशही मंत्री केसरकरांनी दिले. यानंतर मंत्री केसरकरांनी कागदपत्रांची स्वतः तपासणी केली.
तो मुझे सबका रिव्यू लेना पड़ेगा और सबको स्ट्रिक्ट वार्निंग देना पड़ेगा. ये ऐसे नहीं चलेगा. कितना गंदा था आपका कैंटीन, फिर आप क्या, क्या देखते हो उसको? फिर एक रिपोर्ट तैयार करो. इतना such people should be suspended.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.